प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना लिंक शेअर करा. God bless you. यहेजकेल पुस्तक. लेखक. हे पुस्तक बुजीचा पुत्र यहेजकेल याजक आणि संदेष्टा याला उद्देशून आहे. त्याला यरुशलेममध्ये एक याजक म्हणून वाढविण्यात आले होते आणि तो बाबेलच्या बंदिवासात यहुदी लोकांसोबत राहिला. यहेजकेलच्या याजकवर्गाने आपल्या भविष्यसूचक सेवेत घालवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो नेहमी मंदिरात याजकगणाचे प्रभूचे गौरव आणि बलिदान व्यवस्थेसारख्या विषयांशी संबंधित होता. या पुस्तकामध्ये यहेजकेलला मानवाच्या मुला असे संबोधण्यात आले आहे. याचा अर्थ नाशवंत मनुष्य असाही होतो. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इसवी सन पूर्व 593-570. यहेजकेलने बाबेलमधून लिहिले, परंतु त्याच्या भविष्यवाण्या इस्रायल, मिस्र आणि काही शेजारच्या देशांशी संबंधित आहेत. प्राप्तकर्ता बाबेलमध्ये आणि घरात राहणारे इस्रायली लोक आणि नंतरचे पवित्र शास्त्राचे सर्व वाचक. हेतू. यहेजकेलने त्याच्या पिढीसाठी सेवा केली, ज्या पिढी बहुतेक पापी आणि निराशाजनक होत्या. त्याच्या भविष्यसूचक सेवाकार्याद्वारे त्याने त्यांना त्वरित पश्चात्ताप करण्यास आणि दूरच्या भविष्यकाळात आत्मविश्वास आणण्याचा प्रयत्न केला. त्याने शिकवले की देव मानवी संदेशवाहकाद्वारे कार्य करतो. अगदी पराभूत होऊन, निराश होऊनही देवाच्या लोकांना देवाच्या सार्वभौमत्वाची पुष्टी करणे आवश्यक आहे. देवाचे वचन कधीच चुकत नाही. देव अस्तित्वात आहे आणि कोठेही त्याची उपासना करता येऊ शकते. यहेजकेलचे पुस्तक जेव्हा आपल्याला वाटते की हरलो त्या अंधकाराच्या काळात परमेश्वराचा शोध घेण्यास आर्जवतो. आपल्या स्वतःच्या जीवनाचे परीक्षण करणे आणि एक खरा देव यांच्याशी एकरूप होणे. विषय: देवाचे गौरव. रूपरेषा. 1. यहेजकेलला बोलावणे. 1 अध्याय 1 वचन ते 3 अध्याय 27 वचन पर्यंत. 2. यरुशलेम, यहुदा आणि मंदिर यांच्या विरुद्ध भविष्यवाण्या. चौथा अध्याय 1 वचन ते 24वा अध्याय 27 वचन पर्यंत. 3. राष्ट्रांविरुद्ध भविष्यवाण्या. 25वा अध्याय 1 वचन ते 32वा अध्याय 32 वचन पर्यंत. 4. इस्रायल लोकांविषयी भविष्यवाण्या. 33वा अध्याय 1 वचन ते 39वा अध्याय 29 वचन पर्यंत. 5. पुनर्संचयिताचा दृष्टांत. 40वा अध्याय 1 वचन ते 48वा अध्याय 35 वचन पर्यंत.